गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक दहावा जगज्ज्योती, दशक दहावा समास पहिला अंतःकरण एक. आपण बऱ्याच वेळा अभ्यास केला आहे की ब्रह्म स्वसंवेद्य आहे. कुठल्याही इंद्रियांनी म्हणजे ज्ञानेंद्रियांनी व प्रत्यक्षादी नऊ प्रमाणांनी ते जाणता येत नाही. ब्रह्म स्वयंज्योती असून अदृश्य आहे. अशा या ब्रह्माच्या प्रकाशात दृश्य जग प्रकाशित होते. तस्य भासा सर्व इदं विभाती, त्याच्या प्रकाशात हे सर्व प्रकाशित झाले आहे. यातील सर्व इदं विभाती या भागाला समर्थ जगज्ज्योती असं नाव देतात व ती प्रगट असून पाच ज्ञानेंद्रिये व प्रत्यक्षादी नऊ प्रमाणे यांनी जाणण्यासारखी आहे, तेच दृश्य जगत होय. या दृश्य जगतातील प्रकृती पुरुष, बीज, देह, सगुण, भ्रम, प्रलय, चलाचल इत्यादी या सर्वांचा विचार या दशकात केल्यामुळे या समासाला जगज्ज्योती असे नाव दिले आहे.
श्रीराम समर्थ श्रीराम. सकळांचे अंतःकरण एक किंवा एक नव्हे अनेक, ऐसे निश्चयात्मक मज निरोपावे श्रीराम. ऐसे श्रोतयाने पुसिले, अंतःकरण एकी एककी वेगाळले, याचे उत्तर ऐकले पाहिजे श्रोती श्रीराम. समस्तांचे अंतःकरण एक, निश्चय जाणावा नेमक, हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला श्रीराम. की सर्व जीवांचे अंतःकरण एकच आहे की ती अनेक आहेत, याचे निश्चित उत्तर मला द्या, असा श्रोत्याने प्रश्न केला. तेव्हा वक्ता म्हणाला की सर्वांचे अंतःकरण एक की वेगळे वेगळे असा प्रश्न जो श्रोत्यांनी विचारला आहे त्याचे उत्तर आता या श्रो श्रोत्यांना आम्ही देत आहोत, ते त्यांनी एका एकाग्र चित्ताने ऐकावे, कारण सर्व जीवांचे अंतःकरण एकच आहे असा या बाबतीत ठाम निर्णय आहे हे विचाराने पटते. कारण सर्व शास्त्र संत याचा ठाम निर्णय आहे की सर्व जीवांचे म्हणजे माणसांचे अंतःकरण एकच आहे. म्हणूनच तर जे जे भेटे भूत ते ते जाणजे भगवंत असे संत सांगतात. असे शास्त्र संत कितीही सांगत असतील तरी त्या श्रोत्याच्या लक्षात काही ते येत नाही. म्हणून सर्वांचे अंतःकरण एक असणे शक्य नाही अशी शंका श्रोत्याने उपस्थित केली. आपल्यालाही हा प्रश्न बऱ्याच वेळा पडतो की जसं मनुष्यामध्ये अंतःकरण आहे तसंच प्राण्यांमध्ये आहे, असं कसं शक्य आहे, असं आपल्यालाही कधी कधी शंका येते. या या विचारलेल्या श्रोत्याने उपस्थित केलेल्या शंका चार ते दहा ओव्यांमध्ये समर्थांनी सांगितल्या आहेत. श्रोता म्हणे वक्तयासी, अंतःकरण एक समस्तांसी, तरी मिळेना एक एकासी, काय निमित्त श्रीराम. एक जेविता अवघे झाले, एक निवता अवघे निवाले, एक मरता अवघे मेले, पाहिजेत की श्रीराम. एक सुखी एक दुःखी, ऐसे वर्तते लौकिकी, एका अंतःकरणाची ओळखी कैसी जाणावी श्रीराम. जनी वेगाळली भावना, कोणास कोणीच मिळेना, म्हणून हे अनुमाना येत नाही श्रीराम. अंतःकरण एक असते, तरी एकाचे एकास कळो येते, काही चोरिताच न येते गौम्य गुह्य श्रीराम. या कारणे अनुमानेना, अंतःकरण एक हे घडेना, विरोध लागला तना काय निमित्त श्रीराम.
सर्प डसाया येतो, प्राणी भेऊन पळतो, एक अंतःकरण तरी तो विरोध नसावा श्रीराम. श्रोता म्हणतोय की सर्वांचे अंतःकरण एक असते तर सर्वांच्या अंतःकरणाची एक वाक्यता होऊन सगळ्यांना सारखाच अनुभव येऊन त्यात साम्य असायला हवे, पण ते कधी दिसत नाही. कारण एक एकाला एकानी जेवण केलं तर त्या सगळ्यांना त्याची तृप्ती होते का, असं तर आपल्याला कधी आढळत नाही. एकाचे समाधान झाले की सर्वांचे व्हायला हवे, पण तसेच एकाला मरण आले की सर्वांना यायला पाहिजे. पण व्यवहारात एक सुखी तर दुसरा दुःखी असे दिसत असताना अंतःकरण एक हे कसे पटावे? कारण माणसा माणसांचे वेगळे वेगळे विचार, वेगळ्या वेगळ्या प्रवृत्ती असून कोणाचे कोणाशी जुळत नसताना अंतःकरण एकच आहे हा सिद्धांत तर्काला पटत नाही, तो टिकतही नाही. कारण अंतःकरण एक असते तर एकाचे विचार दुसऱ्याला कळले असते, म्हणजे समोरची जी व्यक्ती काय आहे, तिच्या मनात काय सुरू आहे हे सगळं आपल्याला समजायला पाहिजे जर अंतःकरण एकच असेल तर. असा त्या असं त्या श्रोत्याला वाटते. पण कोणालाही मनात काहीच ठेवता आले नसते, मग सर्वत्र संघर्ष दिसला नसता, म्हणून हे पटत नाही. साप येताना पाहून तो चावण्याच्या भीतीने प्राणी पळतात, मग अशी भीतीसुद्धा वाटावयास नको जर सगळ्यांचे अंतःकरण एक आहे तर. म्हणून अंतःकरण एक नाही असा श्रोता म्हणतो आहे. ऐसी श्रोतयाची आशंका वक्ता म्हणे चळो नका, <coughs> सावध होनी ऐका निरूपण श्रीराम. की असा संशय शंका श्रोत्याच्या मनात निर्माण झाल्या, याचे कारण तो विवेकापासून दूर गेला. म्हणून समर्थ सांगतात की असे विवेकापासून तुम्ही ढळू नका, सावध चित्ताने या संबंधीचे स्पष्टीकरण आता तुम्ही ऐका. अंतःकरण म्हणजे जाणीव, जाणीव जाणता स्वभाव, देहरक्षणाचा उपाव जाणती कळा श्रीराम. सर्प जाणोन डंखू आला, प्राणी जाणोन पळाला, दोहीकडे जाणीवेला बरे पहा श्रीराम. दोहीकडे जाणीवेसी पाहिले, तरी अंतःकरण एकची झाले, विचारिता प्रत्ययाले जाणीव रूपे श्रीराम. की अंतःकरण म्हणजे अचेतन मनबुद्ध्यादी नसून जाणीव हे त्याचे स्वरूप आहे. जाणीव म्हणजेच चिदाभास. प्राण्यांना कळणे हा त्यांचा सहज स्वभाव आहे. कळणे हीच जाणीव व तेच अंतःकरण आहे. प्राण्यांना स्वरक्षणाची सहज जाणीव असते.
म्हणूनच साप स्वरक्षणाच्या जाणीवेने चावतो, त्याला स्वतःच्या जीवाची भीती असते, त्यामुळे तो स्वतःच्या रक्षणासाठी इतरांना चावतो. प्राणी स्वरक्षणाच्या जाणीवेने पळत सुटतात. म्हणून दोन्हीतील जाणीव लक्षात नीट घ्यावी. दोन्हीकडील फक्त जाणीवेचा विचार केला तर जाणीवरूप अंतःकरण एक आहे हे विचाराने पटते. जीव या दृष्टीने माणसाच्या स्थूल आणि सूक्ष्म अशा दोन व्यवस्था आहेत. ह्या दोन्हीचेही सर्व कार्य हृदयस्थ आत्म्याच्या प्रकाशात चालते. आत्म्याच्या प्रकाशाने त्या यंत्रणा काम करतात. यातील सूक्ष्म यंत्रणेला अंतःकरण म्हणतात. त्याबद्दल आत्मबुद्धीने अथवा देहबुद्धीने विचार करता येतो. मग आत्मबुद्धीने विचार केला म्हणजे आत्मा सर्वत्र अखंड भरून आहे, परंतु आपल्याला सर्व दृश्यामध्ये क्रमाने जाणीव होते. म्हणजे काल अखंड असतानाही आपण अखंड कालामध्ये भूत भविष्य वर्तमान असा भेद मनुष्य करतो. म्हणजे त्या अखंड असणाऱ्या कालामध्ये तीनपणाची कल्पना मनुष्य करतो व त्याप्रमाणे तो वागतो. खरे म्हणजे या तिन्ही कालखंडाचे अधिष्ठान एकच अखंड काल आहे. म्हणून भूत भविष्य व वर्तमान हे तीन पदार्थ नाहीत, एकच आहेत. तसेच आकाश केवळ अवकाशरूप आहे, त्यात कुठलेच विभाग नाहीत. पण तरीही त्या अवकाशात आपण म्हणजे मनुष्यांनी काही भाग पाडले, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, मागे पुढे वर खाली असे कल्पित भेद पाडतो. या सर्व भेदांचे अधिष्ठान एकच अखंड आकाश आहे. त्यामध्ये कल्पिलेल्या दिशा स्वतंत्र पदार्थ नाहीत. अगदी त्याचप्रमाणे ब्रह्मस्वरूप आत्मा अखंड जाणीव रूपाने असून त्याची सत्ता सगळीकडे काम करते. ती जाणीव म्हणजेच अंतःकरण होय. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी ती चेतना अंतःकरण म्हणून प्रकाश प्रकाशित होत असते. दृश्याच्या भूमिकेवरून प्रत्येक अंतःकरण वेगवेगळे भिन्न दिसले तरी सर्व अंतःकरणाचे अधिष्ठान चिद्रूप असे ब्रह्मच आहे. म्हणून सर्वांचे अंतःकरण एकच आहे असा निर्णय होतो. अंतःकरणात जाणीव ही गोष्ट समान आहे. जाणीवांची अभिव्यक्ती भिन्न भिन्न असते.
समजा माती हेच आपण उदाहरण जर पाहिलं तर मातीचे तांबडी, लाल, काळी, पिवळी असे विविध रंग असले तरी त्यांच्यात मातीपणा समान असतो. त्याप्रमाणे मला जशी जाणीव आहे तशीच दुसऱ्यालाही जाणीव आहे. ही जाणीव एकच असल्यामुळे असल्यामुळे समजते. प्रत्येक जेवणाऱ्याला भूक लागते व जेवल्यावर त्याचे पोट भरते. येथे भूक लागणे व पोट भरणे ही जाणीव सर्वत्र समान आहे. आपण जिवंत असल्याची जाणीव प्रत्येकाला आहे व आपण मरणार असल्याची जाणीवही प्रत्येकाला असते. प्राण मात्र प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे. या पद्धतीने याचे चिंतन करून साधकाने ते समजून घ्यावे. जाणीव रूपे अंतःकरण सकळांचे एक हे प्रमाण, जीव मात्रास जाणपण एकची असे श्रीराम. एक दृष्टीचे देखणे, एक जिवेचे चाखणे, ऐकणे स्पर्शणे वास घेणे सर्वत्रास एक श्रीराम. म्हणून जाणीवरूप अंतःकरण सर्वांचे एक आहे हे आता आपण काही उदाहरणांनी सिद्ध केलं आणि प्रमाणितपणे ते सिद्ध झालं आहे. म्हणून सर्वांचे सर्व जीवांचे अंतःकरण एकच आहे हे साधकाने लक्षात ठेवावे. म्हणजे त्यांनी इथे सांगितलंय सोळाव्या ओवीत की आपण एक दृष्टीने देखणे, एक जिभेचे चाखणे. आपण डोळ्यांनी सगळं पाहतो, जिभेने चव घेतो, काही ऐकतो म्हणजे श्रवण करतो, स्पर्श करतो, वास घेऊन प्राण्यांना रूपादी कळतात. हे सगळं जे कळणं आहे ते कळणं सगळ्यांचं एकच असते. पशु पक्षी किडा मुंगी जीव मात्र निर्माण जगी, जाणीव कळा सर्वा लागी एकची आहे श्रीराम. सर्वास जळ ते शीतळ, सर्वास अग्नी ते जाळ, सर्वास अंतःकरण केवळ जाणती कळा श्रीराम. आवडे नावडे ऐसे झाले तरी हे देह स्वभावावरी गेले, परंतु हे कळो आले अंतःकरण योगे श्रीराम. की जसं पशु पक्षी कीटक मुंगी इत्यादी अनंत जीव या सृष्टीत आहेत, पण जाणणे हे सगळ्यांसाठी सामान्य आहे, एकच आहे. म्हणूनच अंतःकरण एक आहे असं म्हणणं म्हणजे जाणीव होणे, कळणे हे सगळ्यांसाठी सामान्य आहे. सर्व प्राण्यांना पाणी शीतल आहे, अग्नी उष्ण आहे याची जाणीव होत असते. कारण सर्वांची जाणती कळा म्हणजे अंतःकरण एकच आहे. म्हणून हे आवडते ते आवडत नाही हा माणसाचा जो स्वभाव आहे, मग हा स्वभावसुद्धा अंत स्वभावामध्ये आपल्याला हे आवडते ते नाव नावडते हे जे कळते ते सुद्धा या अंतःकरणामुळेच कळते. म्हणून ज्याप्रमाणे जीवाच्या वासना असतात त्याप्रमाणे त्याची आवड निवड ठरते, ती सर्वांनाच अंतःकरणामुळेच कळते. इतुकेनी फिटली आशंका, आता अनुमान करू नका, जाणणे तितुके ऐका अंतःकरणाचे श्रीराम. मग यावरून सर्वांचे अंतःकरण एक आहे असा दृढ निश्चय व्हावा. आता कुठल्या शंकेला जागा राहिली नाही आहे, म्हणून तर्क चालवू नये हे चांगले. जेथे जेथे जाणणे आहे ते अंतःकरणाचे असून ते एक आहे हे साधकांनी लक्षात ठेवावे. जाणीव जीव चारा घेती, जाणोन भीती लपती, जाणोनिया पळोन जाती, प्राणी मात्र श्रीराम. की माणसाला भूक लागली की भूक जाणून तो जीव अन्न खातो, की त्याला कळते, लक्षात येते की आपल्याला भूक लागली आहे आणि ही जाणीव झाली की तो अन्न खातो. धोका ओळखून म्हणजे कुठला जर असा आवाज आला तर प्राणी घाबरतात, मग आपल्या जीवाला काहीतरी धोका आहे असं त्यांना वाटते, म्हणून धोका ओळखून ते लपतात व स्वरक्षणाची गरज लक्षात घेऊन ते पळत असतात. हे सगळं त्या अंतःकरणामुळेच होते. इथं जीव हा शब्द समर्थांनी अंतःकरणाऐवजी जीव असा शब्द वापरलेला आहे. आणि आपण बाराव्या ओवीत अभ्यास केला होता की अंतःकरण म्हणजे हे जाणीव हे त्याचं स्वरूप आहे. म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार व अंतःकरण हे पाच मिळून अंतःकरण तयार होत असते. आणि हे अंतःकरण पाच भौतिक व त्रिगुणात्मक असल्याने अचेतन आहे. म्हणजे अंतःकरण मुळात अचेतन आहे, पण त्यात जेव्हा आत्म्याचा प्रकाश फाकला जातो तो जीव, जीव म्हणजे आत्मा अधिक बुद्धी व बुद्धीत पडलेला आत्म्याचा प्रकाश म्हणजे जीव. यालाच शास्त्रीय भाषेत चिदाभास म्हणतात. म्हणजे अचेतनाला जाणीव नसते व चेतनाला असते. म्हणून जेव्हा चिदाभासासह, कारण मुळात अंतःकरण अचेतन आहे, पण त्या अंतःकरणात जेव्हा चिदाभासासह अंतःकरण असते त्या अंतःकरणाला जाणता येते.
त्या चिदाभासामुळेच स शरीराच्या सगळ्या हालचाली होतात. म्हणूनच सगळ्यांचं अंतःकरण जे आहे ते एकच असते, कारण चिदाभासामुळेच मग मुंगी असो की प्राणी असो, मनुष्य असो, सगळ्यांचं अंतःकरण एकच आहे, कारण सगळ्यांच्या हालचाली या चिदाभासावरच अवलंबून असतात. किडा मुंगी पासून ब्रह्मादिक समस्तास अंतःकरण एक, ये गोष्टीचे कौतुक प्रत्यय जाणावे श्रीराम. थोर लहान तरी अग्नी, थोडे बहु तरी पाणी, न्यून पूर्ण तरी प्राणी, अंतःकरणे जाणती श्रीराम. की किडा मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांच्या अंतःकरणाचे स्वरूप सारखेच म्हणजे एकच आहे, हे वैशिष्ट्य प्रत्यक्ष कळतेच. अग्नी लहान असला काय किंवा मोठा असला काय, तो अग्नीच असतो. पाणी थोडे असले काय किंवा खूप असले काय, तरी पाणी एकच असते. त्याप्रमाणे जाणीव कमी अथवा पूर्ण असली तरी सर्व प्राणी अंतःकरणानेच ते जाणतात. कोठे उणे कोठे अधिक, परंतु जिन समासाला एक, जंगम प्राणी कोणी एक, जटिला वीण नाही श्रीराम. की ही जाणीव कोठे प्रगल्भ म्हणजे मनुष्यामध्ये ती प्रगल्भ असते, तर कोठे अगदीच देहजीवनापुरतीच असते. म्हणजे जेथे जेथे जीवन आहे तेथे जाणीव <coughs> जाणीव प्रगट रूपाने असते, पण जाणीव व्यक्त होते ती शरीराच्या द्वारे व्यक्त होते. म्हणून ज्या प्रमाणात शरीराचा विकास झालेला असतो त्याच प्रमाणात जाणीवेचे विकसित स्वरूप प्रत्ययाला येते. प्राण्यांमध्ये माणसाची जाणीव सर्वात विकसित असते यात शंकाच नाही, परंतु विश्वमनामध्ये तिचा विकास पूर्णत्वाला पोहोचतो. विश्वमनातील जाणीव अथवा अंतःकरण अचेतन व सचेतन पदार्थांना व्यापून उरते. संत साधूसारख्या सत्पुरुषांचे अंतःकरण विश्वमनाशी व्यापून असते. म्हणूनच जीवाचा अल्पपणा सोडून ते व्यापक होऊन सगळीकडे एक भगवंतच व्यापून आहे असा ते विचार करतात. म्हणून ते सर्व जीवावर आत्मवत प्रेम करू शकतात. म्हणून ते स्वतः म्हणजे कुठल्याही जीवमात्रांना समान समजतात, कारण त्यांना माहीत असते की सगळ्यांचं अंतःकरण म्हणजे आत्मा एकच आहे. सामान्य माणसाचे वासनेने आणि स्वार्थाने अंतःकरण मलिन झालेले असते व ते संकुचित होते. त्यामुळे विश्वमनाच्या विचारांपासून ते घसरते. म्हणून संसारी लोक मलिन अंतःकरणाने दुःखी होतात, तर सत्पुरुषांचे अंतःकरण वासनारहित असल्यामुळे ते कोणाचेही अंतःकरण दुखवत नाहीत. हीच त्यांच्या जीवनाच्या यशाची गुरुकिल्ली असते.
मनुष्याच्या जागी जाणीव अत्यंत विकसित असते, तर मुंगी, इतर प्राणी, कीटक यांच्यातील जाणीव देह जीवनापुरती मर्यादित असते. त्यांना आहार, निद्रा, भयमैथून यातच ते रममाण असतात. पण मनुष्य मात्र त्या चार व्यतिरिक्त तो स्वतःचा क्रमविकास करून मोक्ष मोक्ष मिळवू शकतो. कारण ज्याने त्याला निर्माण केले आहे त्याला जाणण्याची शक्ती फक्त मनुष्याजवळ आहे. म्हणून मनुष्याला ईश्वराने जी बुद्धी दिलेली आहे त्यामुळे त्याचा विकास जास्त होतो. पण असे असले तरीही मनुष्य व मुंगी दोघांमध्येही अंतःकरण व त्यातील चिदाभास ही सामुग्री किंवा घटक मात्र तेच असतात. म्हणून कोणताही सजीव प्राणी जाणीवेशिवाय नाही. जाणीव म्हणजे अंतःकरण, अंतःकरण विष्णूचा अंश जाण, विष्णू करीतो पाळण येणे प्रकारे श्रीराम. की कुठलाही जीव हा अष्टधा प्रकृतीचा असतो, म्हणजे पंचमहाभूत आणि त्रिगुण हे त्याच्यामध्ये वास करत असतात, म्हणजे त्यापासूनच त्याची निर्मिती होते. मग जाणीव म्हणजे अंतःकरण आहे आणि तीन गुणांपैकी अंतःकरण हे सत्वगुणापासून तयार झालेले असते आणि सत्वगुणी हा हे विष्णू आहेत. म्हणून देहातील विष्णूचा अंश म्हणजे अंतःकरण हे जाणून घ्यावे. नेणता प्राणी संहारतो, नेणीव तमो गुण बोलिजेतो, तमो गुणे रुद्र संवारितो येणे प्रकारे श्रीराम. म्हणून जाणीव म्हणजे अंतःकरण हा विष्णूचा अंश आहे आणि कळले नाही तर प्राण्यांचा नाश होतो, म्हणून न कळणे याला तमोगुण म्हणतात, तोच रुद्र समजावा, तो नाश करतो. आणि काही जाणीव काही नेणीव हा रजोगुणाचा स्वभाव, जाणता नेणता जीव जन्मास येती श्रीराम. की काही कळणे आणि काही न कळणे हे रजोगुणाचे स्वरूप असून असा काही जाणता काही न जाणता जीव हा जन्माला येत असतो. म्हणून जाणीवेने होते सुख, नेणीवेने होते दुःख, सुख दुःख आवश्यक उत्पत्ती गुणे श्रीराम. की मग जाणीवेने म्हणजे ज्ञानामुळे सुख आणि न कळले तर दुःख, म्हणून जन्माला आल्यामुळेच सुख दुःखाचे भोग भोगावे लागतात. जाणण्या नेणण्याची बुद्धी तोची देही जाणावा विधी, स्थूळ देही ब्रह्मा त्रिशुद्धी उत्पत्ती करता श्रीराम. मग ही जाणणारी व न जाणणारी अशी रजोगुणात्मक जी बुद्धी म्हणजेच देहातील ब्रह्मदेव समजावा, कारण स्थूल शरीराला जन्माला घालणारा निश्चितपणे ब्रह्मदेवच होय.
ऐसे उत्पत्ती स्थिती संहार प्रसंगे बोलिला विचार, परंतु याचा निर्धार प्रत्यय पहावा श्रीराम. <coughs> म्हणून असा हा उत्पत्ती स्थिती व नाशाचा विचार प्रसंगाने आला म्हणून तो सांगितला आहे. पण सूक्ष्म विचाराने हा निश्चय साधकाने पक्का करून घ्यावा. कारण सूक्ष्म विचाराने लक्षात येते की आधी प्राणी जन्माला येतात व नंतर त्याची घरे तयार होतात. त्याचप्रमाणे प्रथम सूक्ष्म सृष्टी व नंतर स्थूल सृष्टी तयार होते. अगदी त्याचप्रमाणे प्रथम वासना, नंतर अंतःकरण, मग शरीर व जग ह्याप्रमाणे सूक्ष्मातून स्थूल सृष्टी निर्माण होते. अशा या सूक्ष्म अंतःकरणात जाणीव असते आणि ही जाणीव म्हणजेच अंतःकरण नावाचे तत्व सर्वत्र एकच आहे, हे साधकाने लक्षात घ्यावे. जय जय रघुवीर समर्थ.